सामाजिक न्याय विभागातर्फे न्याय दिन उत्साहात साजरा. सामाजिक न्याय विभागातर्फे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस 26 जून हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात आला. 26 जून रोजी सकाळी 8 वाजता समता दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. ही समता दिंडी महात्मा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून स्नेहनगर ते राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यापाशी या दिंडीचा समारोप करण्यात आला. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर, सत्येंद्र आहुलवार, सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे, विद्यार्थी व अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर समाज कल्याण येथील सभागृहामध्ये राजर्षी शाहू महाराज वसा आणि वारसा या विषयावर डॉक्टर विद्याधर देशमुख यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या शेवटी व्यसनमुक्तीची शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती समाज कल्याण विभाग नांदेडच्या वतीने आज मोठ्या उत्साहात आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजर्षी शाहू महाराज या जयंतीच्या निमित्ताने आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी स्वतः महात्मा फुले पुतळ्याजवळून आमच्या समता दिंडीमध्ये सहभाग घेऊन स्वतः पायी चालत राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आले. त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज आपण जयंतीच्या निमित्ताने आमच्या सर्व वसतिगृहामध्ये निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा अशा विविध स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. मुख्य कार्यक्रम आपला सामाजिक न्याय भवनामध्ये 11 वाजता आपण ठेवलेला आहे. त्या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून आपल्या यशवंत कॉलेजचे प्राध्यापक सन्माननीय देशमुख सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की राजर्षी शाहू महाराजांनी ज्या योजना राबवलेल्या होत्या त्या योजना आम्ही समाज कल्याण विभागाच्या वतीने या ठिकाणी राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. वसतिगृहाचे जनक, शिष्यवृत्तीचे जनक, आरक्षणाचे जनक, सतीप्रथा बंद करण्याचे जनक या सर्व योजना राजर्षी शाहू महाराजांनी राबवलेल्या आहेत. त्या सर्व योजना आम्ही या ठिकाणी राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि आमदार साहेबांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत. सर्व जनतेना विनंती करतो की आपल्या आजच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि विशेषतः या समता दिंडीमध्ये आमच्या कॉलेजचे विद्यार्थी, MSW कॉलेजचे विद्यार्थी, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आणि विविध शाळेतील विद्यार्थी आणि आमच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयातील सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे सत्येंद्र आऊलवार साहेब तसेच त्यांचे कर्मचारी आणि विविध या जिल्ह्यातील शहरातील नागरिक सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याणच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
26 जून हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून सामाजिक न्याय दिन म्हणून 2006पासून महाराष्ट्र शासनाने हा दिवस सामाजिक न्याय म्हणून घोषित केलेला आहे. आरक्षणाचे जनक, वसतिगृहाचे जनक, किंबहुना आज समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून ज्या बेसिक स्कीम आहे, ज्या शिष्यवृत्तीसारख्या, या सगळ्या योजनेचे जनक म्हणून आपण राजर्षी शाहू महाराज यांना ओळखतो. महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये सर्वात प्रथम वसतिगृह विद्यार्थ्यांसाठी सुरू करणारे एकमेव राजे म्हणजे हे छत्रपती शाहू महाराज आहेत. आणि या शाहू महाराजांच्या कार्यांना नमन करण्यासाठी किंबहुना ह्या कार्यांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून पुढे नेण्यासाठी हा आपण सामाजिक न्याय दिन संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज साजरा करत असतो. या कार्यक्रमासाठी या नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत सर, त्यासोबतच नांदेडच्या CEO Minal Karanwal madam, Nanded उत्तरचे आमदार महोदय बालाजी कल्याणकर सर, माझे सहकारी सहाय्यक आयुक्त विनगरे साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यापासून ते छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत या ठिकाणी समता दिंडी आयोजित केली होती. या समता दिंडीमध्ये जिल्ह्यातील सर्व विद्यार्थींनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि प्रत्येक वर्षी हा दिवस जो आहे मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो. आजच्या या दिवसानिमित्त आपण छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्यांना वंदन करून या ठिकाणी आपण सर्वांना सामाजिक न्याय दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतोय.
छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय तसेच जिल्हा परिषद समाज कल्याण यांच्या अंतर्गत संयुक्त विद्यमाने यांच्या आपण या ठिकाणी दिंडी रॅली काढलेली आहे. खरं तर आरक्षणाचे खरे जनक म्हणून आपण राजर्षी शाहू महाराज यांना ओळखतो. खरं म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी, समानता आणण्यासाठी एक राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या काळामध्ये आरक्षणाची सुरुवात केली आणि त्यांनी त्यावेळेस जी सुरुवात केलेली आहे ती सुरुवात आजपर्यंत आपण त्यांच्या खूप ऋणी आहोत की त्यांनी सगळ्यांना समानतेच्या एका प्रवाहात आणलेलं आहे. खूप सारे असे त्यांचे कामं आपण थोडक्यात नाही सांगू शकत, पण मला सगळ्या समाजाला एकच संदेश द्यावयाचा आहे की आज आपण ह्या थोर पुरुषांमुळे या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण या ठिकाणी आपल्या स्वतःच्या पायावरती उभे आहोत, आज त्यांच्या पुण्याईनं आहोत. तर फक्त जयंतीनिमित्त आपण हे त्यांना वंदन करून चालणार नाही, तर त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना वंदन करून त्यांच्या मार्गावर चालण्याचा एक प्रयत्न करावा, असा माझा संदेश सगळ्या समाज बांधवांना आहे, जेणेकरून आपण ह्या थोर पुरुषांना कधी विसरू नये आणि त्यांचे विचार हे लुप्त पाहू नये, ते आपल्यामध्ये नेहमी असावे ही इच्छा व्यक्त करते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
वारसा हा सगळ्यांनाच प्राप्त होतो, पण स्वतःच्या स्वकर्तृत्वाने, स्वतःच्या कर्माने असे वारसा प्राप्त करणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा आज 26 जून हा जन्मदिन सामाजिक न्याय दिन म्हणून आपण साजरा करतो. या दिनाचे औचित्य साधून समाज कल्याण सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांच्या वतीने आज महात्मा फुले ते शाहू पुतळ्यापर्यंत रॅली काढण्यात आली. तसेच जर विद्यार्थी जर शाळेत येत नसेल तर त्यांना 1 रुपयाचा दंड ठोठवणारा असा हा पहिला राजा आणि ह्या राजाचे आज स्वप्न साकार होत आहे. जसे की आज शिक्षणाचे प्रमाण बऱ्याच प्रमाणामध्ये वाढलेले आहे आणि तो दंड आज खऱ्या अर्थाने खरा ठरला असे पण म्हणता येईल आपल्याला, कारण जो तो शिक्षण घेत आहे आणि स्वतःच्या पायावर उभे करत आहे. आणि अशा या थोर नेत्यांना शतशः कोटी कोटी प्रणाम. तर आजच्या ह्याच्यामधून आपण सगळ्यांनी ह्या थोरांचे, जसे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांच्या विचारांचे आपण त्यांचे वंदन करून आणि त्यांना आपण प्रणाम करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा जो सामाजिक न्याय दिन आहे त्यानिमित्तानं झालेला जो कार्यक्रम आहे तो प्रेरणादायी आहे, उद्बोधक आहे. असे कार्यक्रम हे खूप महत्त्वाचे असतात. पण राजर्षी शाहू महाराज यांचं स्मरण आपण करत असताना त्यांचा नेमका कोणता वसा आणि वारसा आपण कसा पुढे घेऊन जाणार आहोत ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. नरहर कुरुंदकर यांनी कुठल्याही महामानवाकडे बघण्यासाठीचं एक सूत्र सांगितलेलं आहे. ते असं म्हणतात की इतिहासामधल्या महामानवाकडे बघत असताना आपण त्यानं कुठलं तत्त्वज्ञान मांडलं हा भाग पहिल्यांदा लक्षात घ्यावा. जे तत्त्वज्ञान मांडलं ते व्यवहारामध्ये उतरवण्यासाठीचं व्यावहारिक धोरण कोणतं होतं हा दुसरा भाग लक्षात घ्यावा. आणि मांडलेलं तत्त्वज्ञान आणि अवलंबिलेलं जे व्यावहारिक धोरण आहे यातून त्याने केलेलं प्रत्यक्ष कार्य कसं होतं हेही आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे. शाहू महाराजांचं तत्त्वज्ञान, शाहू महाराजांचं व्यावहारिक धोरण आणि शाहू महाराजांचं एकंदरीत प्रत्यक्ष कार्य याचा केंद्र सामाजिक न्याय राहिलेला आहे. आणि आपण जर सामाजिक न्यायाच्या दिशेनं जायचं असेल तर आपणाला शाहू महाराजांचं तत्त्वज्ञान, व्यवहार आणि कार्य या तिन्हीचं सातत्यानं स्मरण करणं महत्त्वाचं आहे. स्वाभाविकच सामाजिक न्याय विभाग त्यांच्या या सगळ्या गोष्टींचं स्मरण करण्यासाठी असा जो उपक्रम घेतोय तो मला खूप महत्त्वाचा वाटतो.
सामाजिक न्याय दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमात माझे मित्र प्राध्यापक डॉक्टर विश्वाधार देशमुख यांनी अत्यंत परखडपणे सभागृहात हजर असलेल्या शासकीय वसतिगृहातील प्रवेशित विद्यार्थ्यांना आणि युवकांना खूप छान मार्गदर्शन केले. त्यांनी त्यांच्या जीवनात आपल्या दृष्टीपथामध्ये कुठलं ध्येय ठेवलं पाहिजे याबद्दलचा कानमंत्र त्यांनी त्यांच्या व्याख्यानातून दिला. आणि आज अंमली पदार्थ विरोधी दिवस असल्यामुळे समाजामध्ये व्यसनमुक्तीचा संदेश पोहोचवण्यासाठी उपस्थितांना व्यसनमुक्तीची शपथ, नशाबंदीची शपथ आज देण्यात आली. त्यामुळे या कार्यक्रमाचे एक वेगळे वैशिष्ट्य होते. माननीय सहाय्यक आयुक्त श्री शिवानंदजी मिणगिरे आणि जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद तरुण तडफदार श्री सत्येंद्रजी अवुलवार हे ह्या सर्वांनी अत्यंत हिरिरीने आजचा कार्यक्रम यशस्वी केला. त्यामुळे मला या कार्यक्रमाचा अध्यक्ष होण्यात धन्यता वाटली. धन्यवाद.
प्रथम मी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि आज शाहू महाराजांची जयंती सामाजिक न्याय दिवस म्हणून आम्ही खूप मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी करत आहोत. शाहू महाराजांनी जे विचार आपल्याला दिलेले आहेत ते विचार मांडण्यासाठी आज यशवंत कॉलेजचे डॉक्टर प्राध्यापक सन्माननीय देशमुख सर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विचार मांडलेले आहेत आणि शाहू महाराजांनी जे विचार दिलेले आहेत त्या विचारावरच आपल्याला या ठिकाणी चालायचं आहे. सर्व जातीप्रथा आपल्याला नष्ट करायच्या आहेत, विचार आपल्याला तळागाळापर्यंत पोहोचवायचे आहेत आणि ज्या काही योजना असतील सामाजिक न्याय विभागाच्या त्या सर्व योजना आपण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवून त्यांच्या जीवनाचं आपण सार्थक करायचं आहे. आणि या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या वतीने आज आपण सामाजिक न्याय दिंडी या ठिकाणी केलेली होती. तसेच विविध कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. या ठिकाणी सर्व विद्यार्थी उपस्थित होते, आमच्या सर्व कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते, सर्व महामंडळाचे कर्मचारी असो, जिल्हा जात पडताळणी समितीचे कर्मचारी असो, जिल्हा परिषदेतील समाज कल्याण विभागाचे कर्मचारी असो, सर्व कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीनं देशमुख साहेबांचे विचार या ठिकाणी ऐकलेले आहेत आणि त्या विचारावरच आपल्याला पुढं चालायचं आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून मी सहाय्यक आयुक्ताच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.